अतिशय माहितीपूर्ण विषय आणि चर्चेला घेतला जाणारा विषय चांगल्या पद्धतीचा की सर जर समजा आम्ही आमच्या स्कोअरनुसार कट ऑफनुसार जर का कॉलेजेस टाकले तर अलॉटमेंटचे चान्सेस बनतील का? म्हणजे थोडक्यात आमची जी प्रेफरन्सची जी लिस्ट आहे तर ती आमच्या स्कोअरनुसार बनवली आम्ही. तर इतर विद्यार्थ्याला किती पण स्कोअर असला आणि मी जर एखादं कॉलेज नंबर एकला ठेवलं की जे मागच्या वर्षी माझ्या कट ऑफमध्ये बसत होतं तर तेच मला हंड्रेड पर्सेंट मिळेल का? म्हणजे जवळपास विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या मनामध्ये असलेला हा प्रश्न आहे आणि खूप महत्वाचा आहे, कारण इथं सगळे समज गैरसमज असतात. आता तुम्ही कुठे जॉईन केलेला असेल नसेल किंवा मग जॉईन केलेलं जरी नसेल तर आता बरेच आपले jijau academy चे जे व्ह्युअर्स आहेत तर ते नेहमीसाठी कमेंट करतात की सर तुमच्यामुळं आमचा फायदा झाला, आम्ही कुठेही जॉईन नव्हतो, आम्हाला एमबीबीएस मिळालं, बीडीएस मिळालं, बीएमएस मिळालं. तर ह्या याच वर्षीच्या कमेंट नाही, तुम्ही दोन हजार एकवीस पासूनचे व्हिडिओ बघा, जवळपास व्हिडिओला अशा कमेंट दिसतात. म्हणजे ते jijau academy तर जॉईन केलेलीच नाही पण इतर ठिकाणी सुद्धा जॉईन नसतात, तरी सुद्धा कॉलेज मिळालं सर, नियमांची माहिती झाली आणि काउन्सिलिंग प्रक्रिया पूर्ण करून घेतली आहेत असे. बघा आता आजचा जो आपला विषय आहे की चॉईस लिस्टमध्ये कॉलेज ठेवताना नेमका कशाचा विचार करायला पाहिजे, आपल्या स्कोअरचा, कॉलेजचा का अजून दुसरा एखादा, कारण अलॉटमेंट तर होणं गरजेचं आहे. पहिला अतिशय महत्वाचा विषय सांगतो, जर समजा तुम्ही असं तुम्हाला असं कोणी सांगत असेल की आम्ही तुम्हाला कॉलेज हंड्रेड पर्सेंट मिळवून देतो, आमचं काउन्सिलिंग जॉईन करा, तर यावर विश्वास ठेवू नका, पूर्णपणे चुकीची माहिती आहे. महाराष्ट्रामध्ये जे पण अलॉटमेंट होतात तर ते मेरिट लिस्टनुसार होतात, राऊंडमधून होतात. डायरेक्ट ऍडमिशन हा प्रकार महाराष्ट्रामध्येच नाही तर इतर कुठल्याही राज्यात नाही. मग आता ती मॅनेजमेंटची जरी ऍडमिशन असली तरी सुद्धा डायरेक्ट ऍडमिशन होत नाहीत, मेरिट लिस्टनुसारच अलॉटमेंट होतात. तर त्यामुळे हा विषय चांगला पक्का आठवणीत ठेवा. कुणी जर तुम्हाला म्हणत असेल की मी तुमचे ऍडमिशन करून देतो, माझं काउन्सिलिंग जॉईन करा, तर पूर्णपणे साफ ते चुकीचं आहे, विश्वास ठेवू नका. आता प्रश्न येतो की मग कॉलेजेस नेमके कसे निवडायचे जेणेकरून आपल्याला अलॉटमेंट होईल. बघा तुम्ही कॉलेज कसं जरी निवडलं, तुमचा स्कोअर जर कमी असेल आणि तुमच्या मार्क्सपर्यंत जर मेरिट येतच नसेल तर तुम्हाला कॉलेज मिळणारच नाही. एक लक्षात घ्या, कॉलेज मिळतं कसं? समजा एखादा विद्यार्थी आहे की ज्याला पाचशे बत्तीस मार्क्स आहे आणि एक विद्यार्थी समजा तुम्ही स्वतः आहे तर तुम्हाला पाचशे एकतीस मार्क्स आहे. आपण एक एक्झाम्पल घेऊया. आता पाचशे बत्तीस वाल्या मार्क्सनं एखादं कॉलेज सगळ्यात शेवटी टाकलं महाराष्ट्रामधलं, ठीक आहे, आणि तुम्ही पाचशे एकतीस मार्कवर ते कॉलेज नंबर एकला ठेवलं, तर तुम्हाला काय वाटतं अलॉटमेंट तुम्हाला होईल का पाचशे बत्तीस वाल्याला होईल?
नक्कीच ती अलॉटमेंट पाचशे बत्तीस वाल्यालाच होणार आहे, कारण त्याचा स्कोअर तुमच्यापेक्षा जास्त आहे. त्यांना ते कॉलेज चॉईस लिस्टमध्ये कुठं जरी ठेवलेलं असेल तरी त्याचा पहिला नंबर आहे त्या कॉलेजवर. म्हणजे सॉफ्टवेअर अगोदर त्याचे चॉईसेस चेक करेल, अगोदर कॉलेज त्याला मिळणार आहे आणि नंतर मग ते तुम्हाला दिलं जाणार आहे. म्हणजे थोडक्यात जर त्याला एखादं वरचंच कॉलेज मिळालं आणि नंतर मग जर का व्हॅकन्सी असेल त्या कॉलेजमध्ये तर मग तुमचा नंबर लागेल. तर त्यामुळं एखाद्या कॉलेजचा मागच्या वर्षीचा कट ऑफ बघून ते कॉलेज नंबर एकला ठेवायचं, तर यामध्ये कुठलीही समजदारी नसते. सर मग आमचा रँक आहे, आमचा एस एम एल आहे, आमचा कॅटेगरी रँक आहे, आमचा स्कोअर आहे, तर यानुसारच मग आम्ही सगळी प्रेफरन्स लिस्ट बनवतो, आमच्या कॅटेगरीनुसार बनवतो. तर ही पूर्णपणे चुकीची पद्धत आहे, अशी पद्धत यूज करू नका, यामध्ये तुमचाच लॉस आहे. कारण एखाद्या वेळेस काय होईल, चांगलं कॉलेज मिळायचं तर ते मिळणार नाही आणि तुमचा स्कोअर चांगला असून सुद्धा एक ॲव्हरेज लो ग्रेडचं कॉलेज तुम्हाला मिळू शकतं. तर त्यामुळे प्रेफरन्स लिस्ट बनवताना टॉप रँकिंगवाले जे कॉलेजेस आहेत तर ते नंबर एकला घ्या, नंबर टू ला घ्या, नंबर थ्री ला घ्या, अशी रँकिंग लिस्ट बनवा आणि नंतर मग ती चॉईस फिलिंग करा. बरेच विद्यार्थी चूक करतात दरवर्षी आणि नंतर मग पश्चाताप होतो. आता मागच्या राऊंडला काय झालं बघा, मागचा जो राऊंड झाला एमबीबीएस बीडीएसचा एक अनुभव शेअर करतोय. बरेच मेसेजेस आहेत व्हॉट्सअपला आणि एक मेसेज तर असा आहे की त्यांनी फक्त तीन कॉलेजेस जे आहेत ते सोडून दिले आणि बाकीचे सगळे कॉलेज टाकले एमबीबीएसचे आणि फक्त तीनच सोडले. आणि जे तीन कॉलेज सोडलेले होते त्यांचाच कट ऑफ त्यांच्या मार्क्सपेक्षा पण कमी आला एमबीबीएसचा. मग आता आता पश्चाताप करून फायदा नाही, कारण सेकंड राऊंडला काय होईल काही सांगता येत नाही. तर त्यामुळे प्रेफरन्स लिस्ट बनवताना, कॉलेजेस टाकताना ओव्हर कॉन्फिडन्समध्ये पण जाऊ नका की मग मी नऊच कॉलेज टाकतो, या नऊ कॉलेजचा कट ऑफ माझ्या मार्क्सपर्यंत येणारच आहे. म्हणजे तुम्ही फ्युचर प्रेडिक्ट नाही करू शकत, कोणीच नाही करू शकत. तर त्यामुळं जास्तीत जास्त कॉलेजेस हे लिस्टमध्ये ठेवणं गरजेचं असतं आणि मिळालेलं कॉलेज जॉईन करून नंतर मग तुम्ही पुढचा प्लॅन करा. मग ओव्हर कॉन्फिडन्स जर तुमच्या अंगलट आला नंतर, तर मग मी आता जे उदाहरण दिलं तर तसं होतं. नंतर मग रडायची वेळ येते, विद्यार्थी अक्षरशः रडतात की मी ते एक दोन कॉलेज जर टाकलं असतं तर मग आज ही वेळ माझ्यावर आली नसती. माझ्या कमी रँकवाला जो जो माझ्यापेक्षा कमी स्कोरवाला आहे तर त्याला पण कॉलेज मिळालं आणि त्याने ते जॉईन पण केलं आणि आज रोजी मी घरी आहे. कशामुळं? तर फक्त ओव्हर कॉन्फिडन्समुळं. प्रेफरन्स लिस्ट बनवताना स्कोअरचा विचार करू नका, कॅटेगरी रँकचा विचार करू नका, एस एम एलचा विचार करू नका, कॉलेजच्या रँकिंगचा विचार करा आणि सोबतच त्या कॉलेजच्या लोकेशन तुमच्यापासून ते किती दूर आहे काय यामध्ये. आता कॉलेज कसे की थोडेफार उन्नीस बीस असतातच, सगळेच कॉलेजेस चांगले असं नाही, पण मग टॉपचंच कॉलेज मला पाहिजे, मग टॉपचंच कॉलेज जर पाहिजे तर स्कोअरही तसा पाहिजे. तर त्यामुळे तुमच्या स्कोअरचा आणि टॉप रँकिंगच्या कॉलेजचा पण विचार करा. मग पहिल्या दहा मधलेच मिळायला पाहिजे. आता स्कोअर जर का चारशे बत्तीस आहे आणि पहिले दहा एमबीबीएस पाहिजे तर अगोदर बघ की तुला एमबीबीएस चारशे बत्तीसला मिळतं का आणि नंतर मग त्या टॉप रँकिंगच्या एमबीबीएसचा विचार कर. हा प्रश्न एकदा स्वतःच्या मनाला विचारा. ठीक आहे, आज आपण थांबूया. बाय.